नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
लोणी काळभोर येथील फेमस लझीझ सेंटर चायनीजवर दुर्गंधीयुक्त चिकन लॉलीपॉपची विक्री. लोणी काळभोर कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीच्या हद्दीत एच पी मेन गेट व श्रीराम मिसळ शेजारी असलेल्या चायनीज सेंटरवर शिळे व दुर्गंधयुक्त चिकनचे पदार्थ विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार आज समोर आल्याने लोणी काळभोर परिसरात नागरिकांची संतापाची लाट उसळली असून या चायनीज सेंटरवर कारवाईची मागणी होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार काही युवक दुपारच्या वेळी लजीज या चायनीज सेंटरवर जेवण करण्यासाठी गेले असता त्यांनी लॉलीपॉपची ऑर्डर केली, पण ते लॉलीपॉप खात असताना त्यांना त्यांची दुर्गंधी आल्याने त्यांनी नीट पाहणी केली असता त्यांना ते खराब झाल्याचे दिसून आले. त्यांनी त्या बाबतीची विचारणा केली असता तेथील कर्मचाऱ्यांनी कोणतीही उत्तर देण्यास टाळाटाळ केली. सदरबाबतचा जाब विचारण्यासाठी चायनीज सेंटरचे मालक यांना फोन केले असता तेही कोणतेही ठोस उत्तर देऊ शकले नाही. उलट त्यांना दुकानच्या लायसन्सविषयी विचारले असता ते काढावयास दिले असल्याचे त्यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी संतोष विरकर सोबत Thalak ghadamod, लोणी काळभोर.
सडतोय ते.
असले खाल्लेलं सडलेलं.
सडलेलं आहे ते. एक घास खाल्ला, एवढं घाण आहे, त्याचा वास घेता का वास?
हा. सडलेलं आहे.
घेऊन तरी बघा, फक्त घेऊन बघा आणि ह्याच्या तोंडावर पिचकारी मारा, हे घेऊन बघा वास आणि ह्याच्या तोंडावर पिचकारी मारा, काय नाही. वास घेऊन बघा. ओ अहो, कस ऐका ना, वास कसला आहे ह्यो? वास कसला आहे?
कमीत कमी आठ दहा दिवसात असल्यासारखं आहे.
आहे ना?